सोलापूर शहरातील एका ठिकाणाहून अल्पवयीन मुलीस फूस लावून नेले पळवून, जोडभाईपेठ पोलिसात गुन्हा दाखल. सोलापूर शहरातील एका ठिकाणाहून अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची तक्रार जोडभाईपेठ पोलिसात दाखल करण्यात आली आहे. याबाबत अल्पवयीन मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची अल्पवयीन मुलगी ही ब्लाऊज शिवण्याकरिता गल्लीत जाऊन येते असे सांगून गेली आहे. ती घरी आलीच नाही. फिर्यादीने सोलापूर शहरात राहणाऱ्या पाहुण्यांकडे व अन्यत्र चौकशी केली असता ती मिळून आली नाही. म्हणून फिर्यादीच्या मुलीस कोणीतरी अज्ञात इसमाने कशाचे तरी आमिष दाखवून फूस लावून पळून नेल्याचे फिर्यादीची खात्री झाली आहे. म्हणून दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास PSI सागर बामणे हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.